नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जीवनदीप फाउंडेशन लातूर व प्रयास फाउंडेशन ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर तालुक्यातील अनेक नगरपालिका, जिल्हा परिषद व इतर शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना जवळपास एक्केचाळीस हजार विद्यार्थ्यांना प्रत्येकी सहा रजिस्टर, चार नोटबुक, पेन व इतर शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या व्यतिरिक्त जीवनदीप फाउंडेशन लातूर हे गेल्या अकरा वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रात काम करत असून शाळेमध्ये register, notebook, school bag, uniform, compass इत्यादी शालेय साहित्याचे वाटप करण्यात येत असते. जीवनदीप फाउंडेशन लातूर हे केवळ शैक्षणिक क्षेत्रात काम न करता आरोग्य क्षेत्रामध्ये सुद्धा काम करते. म्हणजे ब्लड कॅम्प, डेंटल कॅम्प, नेत्र कॅम्प व लॅबोरेटरी टेस्ट कॅम्प इत्यादी कॅम्प पण घेत असते. गेल्या वर्षी संत गाडगेबाबा मतिमंद शाळा एक वर्षासाठी दत्तक घेण्यात आली होती. तसेच दिवाळीमध्ये पाचशे एकावन्न विकलांग परिवारास दिवाळीनिमित्त किराणा किट देण्यात आले होते, ज्यामध्ये प्रत्येक कुटुंबास तेल, साखर, रवा, मैदा, बेसन, चुरमुरा इत्यादी प्रत्येकी एक एक किलो व असे देण्यात आले होते. यावर्षी पण आपले सहयोग लाभल्यास अकराशे परिवारांना दीपावली किट देण्याचे मानस आहे. मागील अकरा वर्षामध्ये सतरा मुलींचे लग्न जीवनदीप फाउंडेशन लातूरच्या वतीने स्वखर्चाने करण्यात आले आहे. सोबतच हजारो गोरगरीब महिलांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यात येते, जसे की शिलाई मशीन, ब्युटी पार्लर कोर्स, पिठाची गिरणी, पिको फॉल मशीन असे अनेक साहित्य देण्यात येत असते. आपल्या सर्वांचे सहकार्य असेल तर अपंग परिवारासाठी एक ॲम्ब्युलन्स देण्याचा मानस आहे. यात एका नेत्रहीन व्यक्तीने दहा टक्के रक्कम देण्याचे नाव न सांगण्याच्या अटीवर जाहीर केले आहे. हे सर्व कार्य तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाशिवाय संपन्न होऊ शकत नाही. अजून बरीच समाजसेवा करायची आहे, पण आपले सहकार्य असेल तर हे सर्व सहजतेने शक्य होऊ शकते. त्यासाठी तुमचे सहकार्य गरज आहे. कोणाला काही मदत करायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर आपण गुगल पे, फोनपे किंवा जीवनदीप फाउंडेशनच्या नावाने चेक देऊ शकता किंवा वैयक्तिक संपर्क साधून कॅश पेमेंट पण देऊ शकता. संपर्कासाठी नऊ एक पाच आठ सात नऊ चार शून्य शून्य शून्य, नऊ चार दोन दोन चार नऊ चार शून्य शून्य शून्य. संगीता दिलीप चोपडा, अध्यक्ष, जीवनदीप फाउंडेशन लातूर. Ratnapur news Latur.